कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग तालुक्यातील चाैल आग्राव रस्ता गेली अनेक वर्षापासून नादुरुस्त आहे. राज्यभरातील भाविकांची श्रद्धा असलेल्या श्री शीतला देवीचे मंदिर याच मार्गावरती आहे. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांसह पर्यटकांना देखील खड्डेमय रस्त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. लोकप्रतिनिधी रस्त्याच्या दुरुस्तीकडे लक्ष देत नसल्याने ग्रामस्थांनी आंदोलनाची तयारी केली आहे. अलिबाग तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्त्यांची अद्यापही दुरावस्था आहे. यातील काही रस्ते सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद तर काही ग्रामपंचायत अखत्यारीत येत आहेत. तालुक्यातील चाैल आग्राव या मार्गाची अवस्था सध्या दयनीय झालेली आहे. गेली अनेक वर्षे हा रस्ता नादुरुस्त आहे. रस्त्याच्या दुरुस्तीसाठी ग्रामस्थांकडून सातत्याने पाठपुरावा देखील करण्यात येत आहे. मात्र लोकप्रतिनिधींकडून रस्त्याकडे लक्ष दिले जात नाहीये. त्यामुळे दररोजचा प्रवास करताना या मार्गावरील नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. याच मार्गावरती संपूर्ण राज्यात प्रसिद्ध असलेली शीतला देवीचे मंदिर देखील आहे. दररोज या मंदिरामध्ये हजारो भाविक पर्यटक भेट देत असतात. त्यांनाही नादुरुस्तीमुळे त्रास सहन करावा लागत आहे. या परिसरातील ग्रामस्थांनी आता रस्त्याच्या दुरुस्तीसाठी मुख्यमंत्र्यांपर्यंत पाठपुरावा करण्याची तयारी देखील केली आहे. रस्त्याच्या नादुरुस्तीसाठी थेट मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवण्यात येणार आहे. प्रसंगी रस्त्यासाठी आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.